शासनाच्या वतीने उदय सामंत यांनी मागण्यासंदर्भात महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं लेखी पत्र दिल्यानंतर Bachchu Kadu यांनी आज आपलं अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं. शेतकरी, दिव्यांग आणि इतर घटकांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय झाल्याने Bachchu Kadu यांनी हे उपोषण मागे घेतलं.
सुमन आणि हे तुमचं नाव सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो, उदय सावंत साहेबांच्या हातून, म्हणजे त्यांच्या उपस्थितीत हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हे आणि मलेत पाच तू. हा कर्जमाफीची घोषणा केल्या जाईल. दिव्यांगाच्या पगाराच्या बाबतीत असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दूध व्यावसायिक असेल, आमचे शेतमजुराचा प्रश्न असेल, भूमिहीन शेतमजुराचा, सगळ्या एकंदरीत मागण्या बाबतीत ह्या विषय मला वाटते आमच्या 25 मागण्यापैकी 20 मागण्या मंजूर होत आहेत. 5 फक्त राहिलेल्या आहेत. त्याच्यात कर्जमाफीची आणि दिव्यांगाच्या मानधनाची माहिती मागणी महत्वाची होती. एकंदरीत पावसाळा आणि कार्यकर्त्यांना केलेला आग्रह हट्ट, नाही तर मी 16 तारखेपासून अन्नत्याग पाणीत्याग आंदोलन करणार सुरू करणार होतो, पण कार्यकर्त्यांनी आम्हाला आग्रहाखातीर जे काही मेसेज पाठवले ते थोडेसे आमच्यासाठी रिस्क घेण्या इतके नव्हते. फोटो पाठवून तर मी आता इथंच रॉकेल पॉयझनची बॉटल घेतो, तुम्ही आज जर अन्नत्याग मागं घेतलं नाही, तुम्ही जर पाणी त्याग घेतलं तर त्याला समजून सांगणं कठीण झालं आणि म्हणून आंदोलन थांबवणं मला वाटते त्यांच्यासाठी महत्वाचं होतं. माझे जे कार्यकर्ते इथं उपोषणाला बसले त्यांची प्रकृती खूप वाईट होत चाललेली आहे, माझ्याशिवाय तेही मागं घेत नव्हते. एकंदरीत सगळा विचार करून या आंदोलनाला तसं पाहिलं तर मोठं यश प्राप्त झालेलं आहे आणि हे यश घेऊन आम्ही उरलेल्या मागणीसाठी अधिक ताकदीनं जाऊन भिडणार आहोत. 2 ऑक्टोबरला भगतसिंगगिरी, गांधी जयंतीला भगतसिंगगिरी या आम्ही येत्या काळात करून दाखवू. 2 ऑक्टोबर पर्यंत कर्जाची माफी आणि तुमचा अहवाल म्हणजे समिती, उच्चस्तरीय समिती आणि त्याचा अहवाल प्राप्त झाला पाहिजे आणि तो 2 ऑक्टोबरच्या आत कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे. नाही केली तर 2 ऑक्टोबरला मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही.
गुरुकुंज मोझरी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख Bachchu Kadu यांनी गेल्या 7 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान आज उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांबाबत शासनाने गंभीरपणे दखल घेतली आहे.
काही मागण्यांबाबत निर्णय झाला आहे. Bachchu Kadu यांची प्रकृती ठीक झाल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात येईल, असं यावेळी उदय सामंत यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितलं.